दरम्यान मराठवाड्यातील हंबरडा मोर्चावरून ठाकरेसेना आणि भाजपमध्ये आता चांगलीच जुंपली आहे. मराठवाड्यात ठाकरेसेनेचा हंबरडा मोर्चा काढणार आहे आणि या मोर्चाचं नेतृत्व उद्धव ठाकरे करणार असल्याची माहिती संजय राऊतांनी दिली. दरम्यान हंबरडा मोर्चावरून भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी ठाकरे सेनेवरती जोरदार हल्लाबोल केलाय.
आम्ही जी मागणी करतोय की हेक्टरी 50,000 रुपये मिळायला पाहिजे, पण 3,000 रुपये सुद्धा हातात मिळत नाही आहे. कर्जमाफीचा विषय नाही, असे अनेक विषय आहेत. त्या संदर्भात आपल्या मागण्यांसाठी शिवसेना मराठवाड्यात संभाजीनगर येथे उद्या हंबरडा मोर्चा, हा आमचा हंबरडा शेतकऱ्यांचा आहे, तो काढेल. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील.
मराठवाड्यातील प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसोबत देवाभाऊ आहेत, तर फक्त आरडाओरडा करण्याचं काम उबाठा गटाच्या वतीनं केलं जात आहे. आरडाओरडा केल्यापलीकडं यांना काहीही समजत नाही. त्यामुळं उबाठा गटाचा उद्याचा मोर्चा हंबरडा मोर्चा नाही तर आरडाओरडा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.